श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला स्वामींची ही सेवा करायची आहे. तर बघा, ही सेवा केल्यामुळे आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, समजा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर नोकरीसाठी तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे, किंवा तुमचं लग्न ठरत नसेल, लग्नासंदर्भात काही तुम्हाला समस्या असतील, अजून तुमच्या ज्या मनामध्ये कोणत्याही तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला ही सेवा, हा उपाय आहे तर तो पूर्ण मनापासून करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. ही सेवा आहे तर ही आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायची आहे, कारण स्वामी महाराजांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. त्या घराची सतत प्रगती होत असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. काही गोष्टी ज्या आयुष्यात ठरलेल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करतो, परंतु काही दोष, काही अडचणीमुळे त्या गोष्टी पूर्ण हो होण्यात बाधा येते, अडचणी येतात, संकटे येत असतात. म्हणून गुरुवारी तुम्ही एक गोष्ट ही नक्की करायची आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये तुमच्या अडचणी हे येणार नाहीत. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून गुरुवारी स्वामी समर्थांची भक्ती केल्यास मन हे आपलं प्रसन्न राहते. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपण स्वामी महाराजांचा जप करून आपल्या ज्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी स्वामींचा हा उपाय तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण करेल. स्वामींची सेवा जर तुम्ही विना अपेक्षा केली, पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. स्वामींचा गुरुदेवतेचा दिवस म्हणजेच गुरुवार. स्वामींचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार. गुरुवारी केली जाणारी कामे, सेवा यावर स्वामींचा आशीर्वाद राहतो. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतील. आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि पूर्ण श्रद्धेने स्वामींचे आपण स्मरण करून हा उपाय नक्की करायचा आहे. जपमाळेने हा मंत्र जप करायचा आहे. सकाळी आंघोळीनंतर हेच काम करायचे आहे. एक जपमाळ घेऊन मन शांत एकाग्र करून या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग तुम्हाला बसायला एक आसन घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला तिथे देवघरासमोर बसून स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यासमोर बसून तुम्हाला हा मंत्र जाप करायचा आहे. त्यापूर्वी बघा तुम्हाला संकल्प करायचा आहे. म्हणजे तुम्ही नोकरी संदर्भात जर स्वामींना बोलायचं असेल की मला नोकरी मिळू द्या, माझ्या मनात जी इच्छा आहे तर ती पूर्ण होऊ द्या किंवा माझं लग्न हे लवकर होऊ द्या, ज्या काही तुमच्या मनामध्ये किंवा तुमचं जर घर घर तुम्हाला हवं असेल, नवीन घर तुम्हाला हवं असेल तर ते देखील तुम्हाला बोलून म्हणजे तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. आणि मग तुम्हाला स्वामींना म्हणायचं आहे की मी हे तुमचं गुरुवारचं व्रत आहे तर मी ते नऊ गुरुवारी करेल किंवा अकरा गुरुवारी हे व्रत करेल, माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. मग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहेत आणि मग एक फूल घ्यायचं आहे आणि मग तुमची मनातली इच्छा बोलून मग तुम्हाला ते पाणी आहे तर ते तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तर असं आहे, ओम नमो स्वामी समर्थाय नमः. मंत्र पुन्हा ऐका, ओम नमो स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला स्वामींची नित्यसेवा या ग्रंथातील अध्याय हा वाचायचा आहे. यानंतर सु-, स्वामी समर्थांचा तारक मंत्र याचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही स्वामींच्या पुस्तकातून किंवा गुगलवरती सर्च करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला फक्त ह्या तीन गोष्टी करायच्या आहेत. फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने पूर्ण भक्तीने केल्यास तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. हा ओम नमो स्वामी समर्थाय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा याचा जप तुम्हाला हा तर तुम्हाला करायचाच आहे. परंतु नंतर गीतेचा पंधरावा अध्याय हा देखील तुम्हाला एक वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर बघा स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा देखील तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. तर ह्या तीन सेवा आहेत तर त्या तुम्हाला दर दर गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि संकल्पयुक्त केली तर याचा तुम्हाला लाभ हा नक्कीच होणार आहे, म्हणजे शंभर टक्के होणार आहे. तर पहा, तुम्हाला जर सकाळी जमत नसेल, कारण प्रत्येकाला कसं बाहेर काम कामानिमित्ताने बाहेर जावं लागतं किंवा कोणाचा व्यवसाय असतो तर सकाळी आपल्याला जमत नाही. शक्यतो मग तुम्ही संध्याकाळी देखील ही सेवा आहे तर तुम्ही सातच्या नंतर ही सेवा कधीही करायची आहे. फक्त पूर्ण मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर महिलांना करायची असेल तर महिलांनी फक्त जे तुमचे मै महिन्याचा जो मंथली प्रॉब्लेम असतो तर ते दिवस सोडायचे आहेत आणि मग पुन्हा ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनापासून करायची आहे, कारण स्वामी महाराज हे खूप कृपाळू आहेत, तर ते आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांना भरभरून असा आशीर्वाद देखील देत असतात. म्हणूनच पूर्ण श्रद्धेने करा, विश्वासाने करा.
कारण बघा, आपण स्वामींचा दिवसभरात नुसतं नामजप जरी केला तरी आपल्याला आपल्या मनामध्ये एक आनंद निर्माण होत असतो. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, पूर्ण दिवस आहे तर तो आपला एकदम चांगला जात असतो. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांची ही सेवा करा, पूर्ण विश्वासाने करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच भक्तिमय व्हिडिओसोबतच आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.